आंबे आहेत ना ते बारीक करायचे आपण, तुकडे असतात ना असे, ते तुकडे करायचे आणि त्याला मीठ हळद लावून.
सकट घेतले. हे आंबे पण रायवळीच आहे. ही बघा आमचे दोन ससे बघा. गाईज, मी सागर डांगे Kokan Cha Raja यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
हम्म. हळू खाली बस.
तर आज आमची चिल्लर पार्टी चालली आहे बागेत आणि बागेत बघा आंबे आणि फणस वगैरे आलेले आहे, तर ते जरा काढून घे आणि त्याच्याचबरोबर बागेमध्ये काय काय अजून आहे म्हणजे तर ते पण जरा बघून घ्या. काम आहे थोडीशी, ती पण करून घेऊया आपण. तर माझ्याबरोबर आहे आमची पूर्ण फॅमिली चाललेली आहे. तर इथे आम लहान मुलं आहे. चल
ती बघ, ती बघ तिकडनं पप्पा सांगतात तिकडनं.
चला
गाडी हात धरा हिचा.
चला खाली उतर या इकडं आणि
थांब ए थांब, हिला घे, अन्ना घे.
ये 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 उतर खाली, उतरतेस ना तू, ये उतर. हम्म
ए हिला धर, पकड.
आता गार्डन मध्ये जाऊया पटापट. चला चला उडी मारा फटाफट. हा चला या माझ्या मागून या.
चल पप्पांच्या मागं.
आणि आत्या, आकाश आणि अभि ते अगोदरच पुढे गेलेले आहे जिला घेऊन आंबे काढण्यासाठी. तर आम्ही मी लहान मुलं होतो म्हणून थोडं मागे राहिलेलो. मस्त संध्याकाळी वारा सुटलाय, पण दिवसभर खूप गरम होत असते. आणि या साईडला बघू शकता पूर्ण संध्याकाळ सहा वाजलेले आहे आणि मस्त असा दृश्य बघा. ते हृदय पण हवं ते तिकडं. चला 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 आता आम्ही चालले पुढे पुढे पटापट. आणि जी समोर बघताय ते, ते आपली बाग आहे. आणि प्रतीक बोलत होता की आंबे पण तयार झालेले आहे, रायवळी आहे पण मस्त गोड आहे. आणि दुसरा म्हणजे मी गेल्या वेळी तुम्हाला सांगितलं असेल व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपल्या डाव्या साईडला जे इथे आहे ते बोलतात ना कैरीचे आंबे असतात, ते आहे, तर ते पण मस्त तयार झालेले आहेत. तर चला आपण जाऊया आणि बघूया. संध्याकाळचं मस्त असं हे दृश्य बघायला भेटत असं. आणि वारा पण असं म्हणून एवढं काही गरम नाही होत, पण जसं आता थोडं रात्र झाल्याच्या नंतर थोडंसं गरम होते, परत दोन तीनच्या नंतरला परत थंडी चालू होते. बघा असं वाटतं ना की जंगल टाईप आहे बघा, मस्त. मस्त. काय नाही रडायचं, काय नाही रडायचं, तुला काय होलं खाली बघ. लहान मुलं आहे म्हणून व्यवस्थित सांभाळून.
हा
हृदया पडलेली आता आणि रडत होती.
हम्म. पप्पाच्या मागणं मागणं चल.
हां तर लाजोळचं झाड आहे आणि त्याचे काटे असतात ना. हां चल.
पाय अडकून पडेल.
आणि ह्या साईडला आत्या.
हाताशी आहेत का झाड आंबे?
कुठे आहे?
पप्पांबरोबर राहा.
ए नको, अडचणीत पाठवू नको, इथे उभा ठेव.
नको. हां, इथे इथे उभा करताय ना. तात्याने हे बघा एक आंबे काढलेले आहे.
डिंगले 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 हो, हे बघ इकडून इकडून इकडून.
इंगळे इंगळे, हो डिंगळे. कुठे? तर ह्या साईडला बघा माकडाने खाऊन टाकलेले आंबे. कुठे आहे ते?
ए तू नको येऊ इथे, अडचणीत काटे आहेत, काटे आहेत.
ऋतू मागे जा. ते कुठे
हे बघ हे बघ हे बघ, हाताशी येईल का, नाहीतर झेला देते.
आहे? आहे येतील. हे बघ इथे.
इथे इथे या, बघ अशी कशी अशी हा ये काकी बरोबर चला ये.
हे बघ आंबे पडलेले चांगले.
हे घे.
थांब पिशवीत घेते.
ते आत्याने पिशवी आणलेली आहे, त्याच्यात पटापट आपण हे करूया. तर इथे बघा पूर्ण असं घड. आता ये पुढे. हा इथेच.
थांब आले. काटे डिंगले चावतात
तर इथे पुढे चावले तुला.
मग चावले.
कुठे चढले? तिथे होते वाटते.
डिंगले आहेत, येऊ नका इथे.
तुम्ही थांबा तिथेच.
ते वाकव झाड. अबघ पिकलेल्यासारखं झालं.
हे रायवळ, हे चुपायचे आंबे ना ते.
हो ते घेऊन जावा.
हे पिकले ना की मस्त एकदम गोड आंबा, गोड पण आहे. हे बघा
हे आणू झेला, झेला आणतोस?
कुठे आहे? काढले ना.
तो बघ, तो बघ तिथे झेला.
हा
हे हे
एक मिनिट, तो बघा पिकलेला आहे. थोडासा खाली बघा सांभाळून जायला लागते.
हे इथे आहे ते, हे कवळे आहेत अजून.
कवळे ते वरचे कवळे आहे ना.
है ना, काय समजलं, भरपूर आहेत ते.
हे व इथे पण आहे.
हे बघ तिथे.
हे अजून कुठे आहे?
पुढे जाऊया, तिकडे आहेत.
चल पुढे जाऊया, चल नंतर बघू. अजून हाय आपल्या इकडे. हे बघ पिकून पडलेले आहे का? हे बघ हे पिकून पडलेले आहे, खराब झाले असं किती दिवस झाले माहित नाही.
मग तेच ना, मग
अलग कोण असं घेऊन आले असं. नको टाकू ते.
ढिंगले चावतात आहे.
चल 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 बाहेर चल. आ त्याला त्या मुंग्या असतात ना मोठ्या, ते चावले त्या. आणि काटे पण भरपूर येते. तर चला बाहेर. हा हो हो. आणि हे बघा गेल्या वेळी फणस आले लहान होते, आता बघ केवढे झाले.
बघ आता बघा. ए तो ते वर तिकडचे पिकले, काठीने बघ जरा डबडबीत डाय पिकले ते.
तो मला वाटतं पिकलेले असतील.
ते तिकडे जाऊया, तिकडचे बघूया.
हे बघ. चल पहिले आंबे बघूया, नंतर येताना बघूया. काळो गेल ना. चल हे नंतरला बघूया. हे फणस आहे ते नंतरला बघू, खूप आहे. आणि गेल्या वेळी आलेले तुम्ही बघितलं असं की मी तिकडनं काढलेला होता, जे इथे घड होता ना त्यातला एक काढलेला मोठा.
आता सागर आकाशाला.
पिशवी घे
चल हा हा आंबा घेतलेला.
ए ते झेला घे, झेला घे. नको अशी खराब आहे. ए तो घे.
बघ आधी बघितलास?
आपण झेला घेतलाय खांद्यावर, हा बघा, आणि घेऊन चाललेलो आहे. तर आता पुढचे आंबे काढूया.
हम्म. ए,
हा,
ये ना.
अडचणीतून कशी आहे? ए, तुम्ही अशी चौकशी आता तिकडून चला.
तर चला अंका इथे. आता हे कसला बोललेलेस तू?
आ वेखंड कोयते आणले.
हे हे वेखंड आणले कोयती, नंतर आपण काढून दाखवूया.
वेखन पुढे.
हे बघ ह्याच्या खाली.
हम्म, वेखंड. चला
इकडून या, इकडून या, अडचणीतून नको तिथून.
थांबा, थांबा, थांबा.
चला तुम्ही सांभाळून जा, मी आम्ही इकडनं जातो.
अगं, ही आहे ना.
हम्म.
पोरं आणायची.
चला, जे हिला खांद्यावर घेतलेलं आहे
अगं ही बघ तुझ्या मागला गेली ती.
ते वरच्या साईडला खूप आहे, हे बघा.
नारळ जमवते.
इथे का ते म्हणते
मग
तर आता आकाश काढतोय,
तीन त्याच्या खाली पण दोनच आहेत.
पप्पा काढतील तुझ्या. तरी नारळ चिरलेली घ्यायला वेळे काय
निघतील ना, नाही तर बघ आधी, बघ अजून पुढे आहे तो.
जा पुढे जा आकाश.
पुढे ये.
नाही हाय असे. थांब.
जा.
हा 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 वर घे, वर घे.
आता तीन आहे ते पाडूया जरा. का आलं?
नाही, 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 अडकली.
अरे हा घे आज- अजून खालून घाल, खालून घाल.
हम्म.
तसं नाही, खालून. हा हा असं असं. आणि ते हे झेलेत घे. हा असा.
हा
मग बसले का सर?
हा बरोबर.
हो बसले.
तेच
तेच तेच
तेच तेच तेच
सोडू नको, नाही तर पडतील ते,
सोडू नको ते इथून दे.
झेलेतच घे बरोबर. ए आधी तू कर.
थांब.
आता वरचं नाही बसलं.
तिथे काय मग काढता येतात.
ब- बस.
पडतील ते रे त्याच्यात.
अरे आले आले.
हम्म.
का हे बघ खाली काही
दोन
काय केलं?
हम्म.
खातात ना डुकर नव्हे, वांदर.
ते बघा, हे रायवळी आहे.
डिंगले चावतील.
हम्म. तर आकाशने काढलं.
काठी लागेल.
काय लागलंय? खाली ठेवची काय ना
हे काय लागलंय त्याला? हा काय लागलंय? हे बघा, हे काय नाही.
ही दे, ही याची
हे बघ, हे बघ डिंगळे आहे बघ ह्याला,
टाक खाली, उलट फिरव, उलट फिरव जाते ते. हा असं.
डिंगळे खूप आहे.
अजून एक कुठे पडला? खाली पडला.
नाही, अजून हाय वरती. दोन होते ना इकडे.
तो लहान आहे ना.
लहान आहे तो.
हा थांब. हा
तर इथे डिंगळे खूप आहे, त्याच्यामुळे बघा आकाशाला चावले.
ते बघ तेथे आहेत आंबे.
ए तुला आज हात नको लावूस त्याला, घाण आहे.
ते बघ आंबे आहेत पण ते वर वर आहेत.
हा
ते बघ वर वर आहेत.
बरोबर आहे,
तेवढं जाणार नाही.
ते बघ एवढं कुठे जाणार आहे.
तेवढं काठी पाहिजे त्याला मोठी.
काठी म्हणजे झाडावर चढणारा पाहिजे.
काय झाडावर जाय, डायरेक्ट ह्याच्यावर पडेल तो, पाचोळ्यात जाईल.
खाली ये.
फांदी बारीक आहे बघा,
इथे आयशीन दिलं तर खात
थांब बघतो,
आणि त्याला सपोर्ट पण नाही फांदीला.
खाताय टाक.
थांब इथे बघतो ते. बघ काळोख केलात तुम्ही.
थांब त्याला हे का अभि वरती जातोय.
बघा
वरती येतात, वर जातो पाणी.
हा आरामात जा.
सावकाश जा. असा
आणि डिंगळे असेल तर उतर. ही फांदी तोडून टाक, ही ही फांदी सुकलेली.
नको आधी राहू दे, धरायला होईल.
सावकाश आहे बाबू.
हा
रुदू इकडे मागे आहे तुम्ही.
ते आता हे आहे ना.
हे बघ, हे बघ हाताशी बघ वरती आहेत. इथे बस गॅपात.
हा हा ए एक मिनिट, त्याला उभं राहून दे.
हळू बाबू आहे हळू.
बघ आधी फांद्या मोडतील, ती चुकलेली आहे.
हा
नको रे बाबा, उतर तू.
हे नको उगाच बाई, कशा काय.
ए थरथरतोस
हा
थांब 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 नाही,
हे नको योगी.
कसा धरशील आणि पळ. इथे बस, इथेच बस, वर नको जाऊ.
हा तिकडनंच बघ टेकून.
उलट इकडनं फिरायला लागेल,
हा
हा
इकडनं फिरायला लागेल.
बाबू
हा
हा तिकडनं जाईल तो.
सावकाश.
हातावर जोर देऊन.
कसा रे बाबू, सलाईनच्या हात आहेत
हो म्हणून
<laughs> सलाईनच्या हातात
मग ताकद नाही, ते दुखतात.
उद्योग नाही.
कसा हे होईल,
भिंगले जाम होते.
भिंगलेत ना, नाही तर उतर.
ढिंगळे खूप आहे झाडाला. चल नाही तर उतर, जाऊन दे.
तो बघ हा हा
इकडनंच बघ.
ए उतर रे मोरी.
आबा हा गट्टा आहे त्याला होता ना.
एक गट्टा काढ फक्त हाताने बघ एक येतोय का.
अबा हा इकडे जवळ.
हा, कसा हाताने येईल.
एक एक ह्याच्याने हे पकड.
इथे बघ रे तू, असं इकडे इकडे ह्या बाजूला ये.
उठला उठला तिला पाय.
उलट आहे का? हा बरं बघू.
उलटा आहे बघ कसा आहे तो. हा असा असाच
नाही गेले.
हम्म ते तोच
उलट फिरव तुला.
ते
घे, गट्टाच घे.
हा
उलट बघ कसा. हा असाच. हा हा
पांदीला सपोर्ट पकड.
भाऊ एक हात फांदीत घाल.
उलट आहे, उलटी गाडी.
ज- पाय पडतो ना उलटा.
थांब, पाय त्याच्या एका ह्याच्यावर आहे बाबू.
ते ते हे
ए फांदी
थांब थांब एक मिनिट
पांदी गेली.
तुटेल हा ही.
थांब आकाश.
वर चढत आहे.
पाय पाय ठेव.
अरे हे बघ पुरते
हे पडलं पडलं. कुठली ती?
हा पाय ठेव खाली.
मोडते
याच्या खांद्यावर पाय दे आकाश सागरच्या.
खांद्यावर पाय ठेव त्याच्या.
रे माझ्या पाय इथे रे.
खांद्यावर पाय दे सागरच्या.
खांद्यावर पाय दे. तो हा पाय इथे ठेव.
तो तो
हा आणि तो दे मागचा.
अरे हा पाय इथे ठेव.
हा बस,
बस ठेव.
हा
आता टेन्शन नाही.
हा असा. हं.
ती कटकन झाली बघितली आवाजाला.
मग धर त्याचे पाय वरचा. हा जा, कसं अगदी ओढशील.
लागलाय लागलाय.
अबे टिक्का पडला, जा खाली उतर रे.
जाय.
थांब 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 थांब, आधी हे साडी बिडी बरोबर.
आला आला आले आले, जा.
आले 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 आले.
गटला घे, गटला घे. थांब, ते पण काढा आता बरोबर.
शाबास.
हा जा आता, घे जा.
अजून कुठे?
हे घे घे हातात धर. ही बारीक बारीक
बोकर.
बोकर.
लोणचं करून देतात त्याच्या
हो पाणी बघ.
हा घ्या असे
लोणच्याला,
दिसलं का पाणी?
लोणचं राज.
लोणच्याला त्याचा उपयोग करतात.
अरे त्या हिला त्या गुजरातनीला लागतं ते.
हा हो हे बघ काढ.
काढते भोकरा तुझी.
गप रे.
वा.
ही बोकर आहेत ना ही?
हा बोकर.
अरे हे बा- बाजारात विकतात.
हो गुजराती लोक भारी घेतात. आप- आपल्याला त्याला फुकटच आहे ना.
हा लोणचं करतात ते. हे बा- बाजारात विकतात माहिती आहे ते बोकर.
सुक्या फांदीवर आहे बघ.
पुढे गेला तो, दिसतो तुला पुढे गेला.
तो काय तिथे बसलाय तो.
ह्याच काय लाईट सगळ्या चालू असतात त्या दिसतात.
पहिलं बघूया काय आहे.
हं.
तो एक तिकडे गेला.
हे बघा,
बो
हे कच्ची आहे, हे पिकलं.
हे पिकलेलं आहे ना, ते
हा, हे
पिकलेला आहे. हा
फोडू ते
पिकलेलं आहे कच्चे.
कच्चं येतं. हो हो ना, असं खायचं ना.
काय असं फोडायचं,
त्याचं हे असतं लोणचं बनवत.
खायचं असं.
लोणचं बनवतात ते.
हे बघा, हे काय आहे ते, ह्याला काय बोलतात?
लोणचं बनवतात ते बघा, वोकर.
हे याचं काय लोणचं बनवतात आणि असं खाल्लं तरी चालतं.
हा काय काय माहिती आपण खाल्लेलं नाही.
नको बाई, ते लोणचं करतात
गुजराती लोक जास्त खातात.
नाही तसं काय लोणचं करून खातो म्हणजे त्याला काय हे नाही, पण कसं लागते ते काय माहिती नाही.
हे बघा, हे लोणचं करून खातात याचं. हे गुजराती लोक खातात ते जास्त,
हे बघ, हे काय हरायला हवं.
पण कच्च.
तर आपण खात नाही, मला माहीत नाही.
हा हा थांब आंबा.
हे आबा आंबा उचल रे. रुदू, हात नको आता.
तर ह्याचं झाड आहे बघा, इथे आहे पूर्ण.
हात नाही लावायचा कशात.
दुसरी पिशवी कुठे आहे ना, त्याच्यात
तर चला आता
हाय हाय,
तो आंबे.
पुढे बघूया आपण.
तो बघ, ते बघ तिथे, ते बघ, ते
आकाश,
कच्चा नव्हता
तर आता
बघ, हा हा
भोकरा.
पुढे बघूया आपण. ते बघा, ते आंबे पिकलेले आहे, ते काढूया.
ते बघ, ते असे ते बघ, त्याच्यावर चढण्यासारखे पुढे झाले.
हळूहळू तर लागते याच्या मागे. अबू थांब थांब थांब, काठी बघ, पप्पाची लागेल.
आणि इथून येतील ना.
हळूहळू चल, पप्पाची काठी लागेल.
हो घेऊ. तिथे पण आहे, वरती पण आहे बघ.
थांब.
हे बघ, दोन आहेत, वरती पण दोन आहेत. इकडे इकडे.
बघ रे, सावकाश काढ, म्हणजे कसं पडले नाही पाहिजे टपक्याने.
हम्म, अहो नारळ घ्यायचे, आठवून ठेवा.
भरपूर आहेत
दोन नारळ पडले.
खाली पडलं चान्सच नाही.
मग ते. हा हा सावकाश. हा
थांब.
ह्याच्यावर चढा नाही तर म्हणजे चांगलं येईल.
हा इथं आहे, वरती पण आहे दोन. बसले नाही, बसले नाही, आरामात
हे बघ पडेल.
घे जा, काढ.
बसले नाही, एक बसले नाही.
हा एक एक असते असते
ते बघ तिकडे पण फ्लावर आहे बाबू, काढ.
हा गे.
असते. हा अरे काढलास
उरला पण आणते का तिकडे
तो बाबा गेला
गेला खाली.
घेऊन ये.
कसा घेऊन येणार त्या बाजून त्याला खाली उतरू.
नाही गेला. गेला खाली. त्याच्या वरती पण आहेत बघ सागर दोन.
मी सांगत होते ह्याच्यावर चढा आणि काढा.
कशावर? ह्याच्यावरती
हा
त्याच्या वरती पण आहेत दोन चांगले पिकले आहेत दोन.
उजेडातून चांगलं आलं ना मस्त, काळोख केला.
हे बघ, पिकलंय, पिवळा आहे. मग हा बघा, नॅचरली पिकलेलं आहे झाडावर.
तिकडे काय तिकडे
दाखवलं अभि, आधी पुढे तो
हा.
तो दिसतोय, पण जाणार कोण तिथे?
हे बघ ह्या बाजून ये दिसतोय, त्या बाजून जायला हवं, खाली उतरायला हवं.
पिकला म्हणजे थंबनेल चांगला आंबा आहे.
हा
पुढे कट्ट्याजवळ जाऊ नको.
दोन्ही नाही नाही इथून काढ सागर.
चौकाच्यावर यायचे कसं. सागर इकडे ये ना, तो अडचणीतून कुठे
बघ इकडे बघ, आता बघ,
हा हा घे. बसले.
वर आहे ती आहे वर.
आला घे.
आलं लगेच पडला.
तेच अजून एक आहे. तेच हा.
अजून दुसरीकडे आहे फुलं.
हा तेच आला आला.
थांब, हे काय
आमचे आहेत बघ
हे ही नाही, त्यांचा कलरच कसं आहे.
हे बघा, दाखव, मस्त.
कलर ना, आणि पिकणार ते लवकर पिकणार आहे, दोन दिवसात पिकतील
हम्म.
हे घे अभि, अजून कुठे अभि?
त्याचे. अभि ठेव खाली ठेव.
अजून आहेत ते बाबा,
थांब अभि,
हे बघा,
ते दोन ते बघ.
काय पुढे जाऊ नका.
ह्याच्यावर चढून बघ.
नॅचरली पिकलेलं आहे झाडावर.
वाव,
ठीक आहे,
हे बघ, हे बघ तिथे दोन आहेत, ते बघ ते बघ इथून
हा
ठीक आहे, काढतोय.
ये.
हे व्यवस्थित करा ते ऊस जरा
रुदू येऊ नका इथल्या त्या इथेच राह.
कोण घे आहे का मुलगी?
मुंग्या मला पण चावली. पडली पडली ती. ही बघ बघ, मानेवर आहे वाटते.
पुढे चढली झाडावरून, भरपूर चढले.
ना ना.
थांब काढ झाड.
जोडी नाही सके चली कुठे दोन दोन.
इथे आहे का बघ मानेवर.
हे घे.
नाही
हे ते कळ्यात आहे. हे आबू कळ्या ह्याच्यात टाकते
नाही नाही. काढ.
ह्याच्यावर चढला असं बरोबर येतात.
कळी कुठे टाकली?
इथं फांदी सोपी होती. हे सावकाश ये, खाली पडता कामा नाही.
थांब, वरती अटकव बरोबर.
त्याच्यातच अडकलं पाहिजे.
हा, नाही नाही
पकड, नाही अडकला. खालून टाक. अडकला.
मुंग्या बघ करतात तिथे.
नाही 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 अडकला सर.
नाही नाही हा.
आला.
आला आला. अजून कुठे आहे?
ते बघ बरोबर गॅप मध्ये ते
तो बघ गॅप हे करा.
हे काय वाटतंय?
हा, ते पिवळ्या पाण्याच्या मागे.
पहिले हे काढ.
हे गेला रे.
नाही, जवळ ये, जवळ.
वर वर वर
उतरू.
कसा हे हात
हा येईल, हा येईल, हा येईल इथे.
ते जरा.
काटे तिथं.
खाली सगळे
थांब ना, ह्याच्या नको, ह्याच्यानेच काढूया,
काटे
काटे आहेत.
जिल्ह्यानेच काढूया तो.
जंग
थांब, ए पुढे जाऊ नका, थांबा. हे रुदीच्या मामाला दाखवा.
येतोय काय रे?
हे रुदीच्या मामा.
दे अभि प्रतीक.
हे तू नको द्यायला टाकू, मिक्स करायला.
एकच आहे.
तुझं नाही.
दे बी हाते.
चढला तो.
तो काढतो. धर, दे इकडे आण, खालून आण. तो चालला.
आता तुझं काय ना करायचा. काय ते बघ, इकडे या बाजूला आता. चला या बाजूला.
हा नारळ घे रे तिकडे.
काय नारळ एक एक हाताने उचला.
नाही नाही बसलाय सागर, बसव परत.
तिकडे घ्यायला आली
जरा बसव का इथे
नारळाला मोठी गोणी हवी ती पिशवी.
आला येईल.
एक अजून तिकडेच आहे सागर.
तर हे या पिशवी हातातल्या पिशव्या घेऊन आले.
हे मी आणली त्यांना नको.
ए इकडे काय आलं? मारलं त्याला? काय केलं तुला?
हम्म, बसला बसला बसला. हा.
तुम्हाला सांभाळायचं म्हणजे मोठं काम आहे.
ठीक आहे, इथे
नाही तिथे जमून हे करायचं.
ठेवायची तिकडे, टाकायची एका साईडला.
हा एका साईडला ते बाळा भाऊंना सांगायला होईल मग आणा म्हणून जरा
नुसतं कोण ना कोण घेऊन जातात ना, बघू फेकतातच ना.
सांगता. काय काय खाली पडता कामा नये. एवढी मेहनत फुकट जाते तेवढं.
ए लागेल बाई डोळ्याला.
अडक
ए क्लीन लय नको, डोळ्याला लागेल.
नाही रे.
आला.
थांब जरा.
थांब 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 थांब.
या मागं डोळ्याला लागेल आईजला.
अबो अडकला बघ पुढे.
हा
अडकला तो एक आंबा तिकडे गॅप मध्ये.
थांब, काटे आकाश काटे लागेल, काटे लागेल आकाश.
काठी काठी काठी. हा
डोळ्याला लागेल काठी पण मम्माला आत्याला दे.
हा आलं.
तुम्ही घरा आत्याला.
हा हा हा
फांदी सकट घेतले.
काय पडलं ग?
फांदी ही बघ इकडे इकडे बघ दोन.
हा हे हे काय ह्याच्यात
जमा करा.
ते हृदय काढ इथून.
काढत बसतो आकाश.
नको, त्या हाताला चीक लागेल तिच्या.
ती ठेव पिशवी हातातून.
तीन हात मला
तीन.
Good job.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
बघा हे प्रयत्न करा.
पक्षी नको, आत्याला द्यायची ती. थांबा बस, आत्याला काठी पाहिजे ती. ती बघ ते पक्षी.
हा, यायला त्याला बरं पडतं.
उभा राहणं बिना सपोर्टचं खूप दम लागतो. बघत असाल तुम्ही, मला घाम यायला यायला आणि दम पण लागतोय तेवढा. तर एवढी मी व्हिडिओ बनवायला मेहनत घेते, तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात तुमच्या मित्र असेल, परिवार, त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. तर चला पुढे अजून आंबे आहे खूप आपल्याला उतरवायचे, तर बघूया.
काय?
जंगलात ह्या जागेला एवढा
खाली एवढं पडली आहे, जंगल आहे, काय प्राणी बिणी असतील, काटे भीती.
काटे पण येते बघा.
जंगल जंगल पता चला है के फूल खिला है.
काटा
आणि इथे डिंगे पण चावतात ते.
त्याला धरा हा चांगलं मजबूत.
ते वरती मस्त.
पकडायला त्याला खाल्लं ना
हे बघा किती जंगल आहे हे, तुम्हाला सर्व फोटोत दिसणार नाही.
ना अजून काढतोय तसं. दे ते दे इकडे.
ना.
हे इकडे.
ए, त्याला हात धर.
दे हात द्या,
हा हा हात दे, हात दे.
ए, हात दे त्याला.
हात दे, हात दे एक.
हळू सावकाश बाबा.
अरे दोघं जायला. हा आला
काटे कुठे घुसला तू?
अरे ना मग एवढं जाऊन त्यात काय असलं तर भीती वाटते ना.
मग.
चल.
असं काय माहिती.
तर.